अन्नपाण्याच्या शोधात वन्य प्राणी वस्तीच्या दिशेने येत आहेत. त्यामुळे शेत शिवारांमध्ये तसेच गावांमध्ये बिबट्या वन्य प्राण्यांकडून हल्ले केले जात असल्याच्या घटना समोर येत आहेत. अशीच घटना धाराशिवच्या भूम तालुक्यातील मात्रेवाडी इथं आज पहाटेच्या सुमारास घडली आहे. यात शेतात जात असलेल्या शेतकऱ्यावर बिबट्यानं हल्ला केलाय. यात शेतकरी गंभीर जखमी झालाय. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील मात्रेवाडी येथील विजय माने असं घटनेत जखमी झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. विजय माने हे शेतात रात्रीची लाईट असल्याने पिकांना पाणी देण्यासाठी गेले होते. दरम्यान बिबट्यानं 3 वेळेस विजय माने यांच्यावर हल्ला केला. विजय माने हे ओरडल्यानं शेजारील शेतात असलेले सागर माने त्यांच्याकडे धावत गेल्यानं व बॅटरी चमकवल्यानं बिबट्या तिथून निघून गेला. त्यामुळे विजय माने त्यांचा जीव वाचला. दरम्यान विजय माने या शेतकऱ्यावर बिबट्या सदृश प्राण्यानं हल्ला केल्याचा प्रकार घडला असून या हल्ल्यात ते जखमी झालेत. त्यांना भूम येथील दवाखान्यात प्राथमिक उपचार करून प्रकृतीच्या स्थितीची गंभीरता पाहता त्यांना पुढील उपचारासाठी बार्शी येथील खासगी दवाखान्यात दाखल करण्यात आलेलं आहे. तर मागील 10 ते 15 दिवसांपासून भूम तालुक्यासह शहराजवळ बिबट्या वावरत व दिसत असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे. तरी नागरिकांनी व शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचं आवाहन वन विभागाच्या वतीनं करण्यात आलंय.